Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
नाशिक शहरामध्ये महात्मा फुले चौकामध्ये अ, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून काल सुप्रीम कोर्टामध्ये महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने जे ओबीसीचं आरक्षण गेलेलं होतं, त्या गेलेल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये माननीय भुजबळ साहेब यांनी एक याचिका दाखल केली होती. ही याचिका दाखल केल्यानंतर त्याचा काल निकाल लागलेला आहे. हा निकाल लागताना माननीय भुजबळ साहेब व माजी खासदार समीर भुजबळ यांनी ओबीसीची बाजू भक्कम मांडली. त्या बाजू भक्कम मांडल्यामुळे अं, कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने ओबीसीच्या बाजूने निकाल दिला व मागे गेलेला संपलेला अधि- अं, संपलेलं अं, आरक्षण पूर्ववत केलं. त्याबद्दल सुप्रीम कोर्टाचे माननीय भुजबळ साहेब आणि समीर भाऊ भुजबळ यांचे अभिनंदन करण्यासाठी हा आज फटाके पेढे वाटून आम्ही जल्लोष साजरा केलेला आहे. आज महाराष्ट्रामधील आठ हजार तीनशे चौतीस ओबीसीच्या ज्या घट- स्थानिक स्वराज्य संस्थांमधील घटलेल्या ज्या जागा होत्या, त्या पूर्ववत झाल्यामुळे महाराष्ट्रातील ओबीसी मध्ये आनंदाचं वासंत वातावरण पसरलेलं आहे व येणाऱ्या निवडणुकीला ओबीसींना स्वतंत्रपणे ओबीसीच्या जागेवर निवडणूक लढवून आपला अ, विजय प्राप्त करून घेता येईल.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra T V news चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.